Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण सोडत सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी पुन्हा निघणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने या सोडतीमध्ये प्रभाग चोवीसमधील एक जागा सर्वसाधारण तर दुसरी ओबीसी महिलेसाठी राखीव केली आहे. ओबीसी महिलांच्या पाच जागांसाठी सोळा प्रभागातून चिठ्ठ्या काढण्यात येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात आली. मात्र राज्यातील आठ महानगरपालिकेतील महिला आणि ओबीसी महिलांची आरक्षण सोडत नव्याने सोमवारी काढण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सोमवारी सकाळी साडेदहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होणार आहे. पालिकेत एकूण एकशे दोन सदस्य आहेत. यातील सत्तावीस जागा ओबीसींसाठी आरक्षित आहेत. यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. या जागांपैकी पन्नास टक्क्याप्रमाणे ओबीसी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित होणार आहेत. त्यात प्रभाग क्रमांक चोवीसमधील एक जागा ओबीसी महिलेसाठी थेट राखीव करण्यात आली आहे. हा प्रभाग चार सदस्यांचा आहे. त्यातील दुसरी जागा सर्वसाधारण म्हणून घोषित केली आहे. ओबीसी महिलांच्या उर्वरित जागांसाठी आरक्षण सोडत निघणार आहे. यामध्ये महिलांसाठी एकूण एकशे दोन पैकी एकावन्न जागा आरक्षित आहेत. या आरक्षित जागांपैकी ओबीसी महिलांसाठी चौदा, अनुसूचित जाती महिलांसाठी आठ, अनुसूचित जमाती महिलांसाठी एक अशा एकूण तेवीस जागा आरक्षित होतील. उर्वरित अठ्ठावीस महिलांसाठी एक ते पंचवीस प्रभागातील एक जागा आरक्षित होईल. उर्वरित तीन जागा कोणत्या असतील त्याचा निर्णय ओबीसी महिला आरक्षण सोडतीनंतर ऑन the spot घेण्यात येईल.